आपण स्वतः काय आहोत हे फक्त आपल्याला माहीत असतं. आयुष्यात आपण कोणकोणत्या गोष्टींचा सामना केला आहे हे दुसऱ्यांना ठाऊक नसतं. म्हणून आपल्याला कोण काय म्हणतं, काय समजतं अशा गोष्टींचा आपल्यावर थोडा पण परिणाम होऊ द्यायचा नसतो. तर तुम्ही बघू शकता किती सकाळी छान असं वातावरण आहे आणि येथून ना भाऊच्या घराकडून दिंडी जाते. तुम्ही बघू शकता आळंदीला ही दिंडी जाते आणि आता आषाढी एकादशी येते तर येथून अशा रोजच दिंडी अशा जात असतात आणि खूप असं छान वातावरण आहे. सर्व दूर असं हिरवीगार झाडे झालेली आहे.
हाय फ्रेंड्स, तर तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे चार आणि आता आम्ही जात आहोत भाऊच्या प्लॉटवरती. त्याचं बांधकाम चालू आहे घराचं, तिथे आम्ही जात आहोत. तर चला मग आपण आता जाऊया. आणि आई आणि ताई हे भाऊच्या गाडीवर बसत आहे आणि आणि भाऊ बरोबर हे दोघं जात आहे आणि मी नंतर जाणार आहे, त्यांना सोडून येतील आधी आणि मग आम्ही जाऊ.
तर आम्ही ना आता भाऊच्या गाडीवरती बसलेले आहे आणि आम्ही टेबल सीट बसले, कारण की मी नंतर येणार होती, पण भाऊ म्हणत होता की चल दोघांना सोबतच घेऊन जातो. पण थोडासा माझा पण जीव घाबरत होता, कारण की टेबल सीट म्हटलं की थोडासा जीव घाबरतो. तर आम्ही आता जात होते बांधकाम बघण्यासाठीच, पण म्हटलं की तुमच्याबरोबर आम्ही आधी भूमिपूजन केलं होतं त्याच जागेचं, भाऊ आणि वहिनीने त्याचं भूमिपूजन केलं होतं, तर तो व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करावा. तर ती तो व्हिडिओ पण मी तुमच्याबरोबर आज घेऊन आलेली आहे. तर हा व्हिडिओ ना थोडा दोन तीन महिन्या अगोदरचा आम्ही केलेला आहे, पण आज तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर तर आता ना भाऊ आणि वहिनी ही पूजा करत होते, भूमिपूजन असं करत होते ते. आणि आम्ही एकदम साध्या सिंपल आमच्या घरच्या घरीच आम्ही भूमिपूजन करत होते. ताई, मी आणि आई असे आम्ही होते. आणि आता ते पूजा करत होते आणि ऊन ऊन खूप होतं त्या टायमाला, दुपार होती आणि दोन वा दोन अडीच वाजलेले होते, पण तो मुहूर्त चांगला होता म्हणून त्यावेळेलाच आम्ही भूमिपूजन केलं होतं.
अशा प्रकारे भाऊ आणि वहिनींनी अशी छान अशी पूजा वगैरे करून घेतलेली होती आणि त्यानंतर त्यांनी नैवेद्य म्हणून प्रसाद पण ठेवला होता. आणि आम्ही घरून ना दूध भाताचा असा तो पण नैवेद्य आणलेला होता, तो पण चारी बाजूने असा टाकत असतात म्हणून तो पण आम्ही दूध भाताचा नैवेद्य घरून आणलेला होता आणि तो पण नैवेद्य आता आम्ही टाकत होते सर्व चारी बाजूला.
आणि तुम्ही बघू शकता की त्याचं बांधकाम आता थोडंफार म्हणजे वटा वगैरे होतो आहे. तर आताच सुरुवात केली तर म्हणून मग आता हे तुम्ही बघू शकता हे पाण्याची टाकी बनवलेली आहे. तर ही पाण्याची टाकी मोठीच बनवलेली आहे भाऊने, कारण की येथे ना पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम येतो, त्यामुळे त्याने आठ हजार लिटरची ही पाण्याची टाकी बनवलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की हे आता पिलर सर्व झालेले आहे, खालचा वटाची तयारी पूर्ण ओके झालेली आहे आणि आता थोडंफार काम याचं बाकी आहे वटा बनवायचं. तर तर असं हे काम त्याचं चालू आहे घराचं. आणि हा माझा लहान भाऊ आहे. तर मी आवाज म्यूट केलेला आहे कारण की आवाज खूपच बारीक येत होता. आता मी तुम्हाला दाखवते भाऊच्या घराकडची बोरिंग. तर त्याने बोरिंग कशी केलेली आहे आणि तिला पाणी किती आहे, तर मी त्याचा पण व्हिडिओ केलेला होता. तर तुम्ही बघू शकता की बोरिंगला पाणी समोरच दिसत आहे, इतकं पाणी आहे. आणि साडेतीनशे फुटावरच पाणी लागलेलं होतं, पण त्याने साडेचारशे फूट हिला केलेली आहे. आणि पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग त्याने बोरिंग करून घेतलेली आहे, कारण की पंधरा पंधरा दिवस पाणी आलं नाही तर आपल्यालाच प्रॉब्लेम येतो, त्यामुळे त्याने पाण्याची पण सोय व्यवस्थित करून घेतली. तर आम्ही आधी आले होते ना तेव्हा इतकं बांधकाम इथं नव्हतं, सर्व प्लाटी होत्या, पण आता भरपूर असे घरं पण झालेले आहेत आणि असं त्याचं बांधकाम चालू होतं. तर तुम्हाला मी दाखवलेलं आहे माझ्या भाऊच्या घराचं बांधकाम. आणि आता त्याने इटा वगैरे पण आणलेले आहे आणि पुढचा वरचा बेस पण तो आता लवकरच सुरू करणार आहे. पाण्याचा पाणी येतं देवाचं, त्यामुळे त्यांचं बांधकामाला थोडा वेळ लागत आहे, पण लवकरात लवकर पाच सहा महिन्यामध्ये तो हे काम संपूर्ण पूर्ण करणार आहे. तर आम्ही आता सर्व प्लॉट वगैरे बघितला आणि लगेच आम्ही घरी जाण्यासाठी निघाले, कारण की साडेसहा मला वाजून गेले होते आणि देवाचा पण पावसाचा रंग होता.
तर आम्ही आता आलेलो आहोत घरी, भाऊच्या प्लॉटवरून घरी आलेलो आहोत आणि आई अजून आलेली नाही आहे, तिथं थांबले बघू शकता तुम्ही, क्रॉस करत आहे. आणि इथे एक छोटीशी दीदी आहे, आपण तिला नाव विचारू तर चला. काय बेटा तुझं नाव काय दीदी? अरे बापले, सांग ना तुझे नाव.
तर ही छोटीशी दीदी ना माझ्या भाऊच्या घर मालकांची दीदी आहे आणि खूपच अशी क्यूट अशी बघत होती ती माझ्याकडे.
तर आता संध्याकाळचे वाजलेले आहे चार आणि आता आम्ही बाहेर जात आहोत. तसेच मेडिकलमध्ये जात आहे मी. आईचं थोडंसं तब्येत बरोबर नाही आहे, तर मग त्यासाठी गोळी घ्यायला जात होतो. तर म्हटलं चला आता व्हिडिओला स्टार्ट करावं. आणि खूप असं सुंदर वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. पाऊस पण येऊन गेला थोडा वेळ अगोदर, तर खूप छान वाटतं आहे.
आणि आम्ही जात आहे आणि पाणी पण आता परत सुरू झालेलं आहे एकदम बारीक बारीक. आणि तुम्ही बघू शकता आज मी थोडी new हेअरस्टाईल केलेली, ही ताईने मला करून दिली आता, तर म्हटलं राहू दे, तर मला आवडली म्हणून मग मी राहू दिली. आणि आता थोडं बारीक बारीक पाण्याचा शिपका पण चालू झालेला आहे.
भाऊच्या घराजवळच असं मेडिकल होतं, जवळच होतं, म्हणून आम्ही पायी पायीच तिथे गेलो. आणि पाऊस तुम्ही बघू शकता बारीक बारीक असा येतच आहे. नंतर आम्ही गोळी वगैरे घेतली आणि त्यानंतर मग परत निघालो.
तर आम्ही आता गोळी पण घेतलेली आहे आणि मुलांसाठी कुरकुरे, पोंगे आणि आमच्यासाठी पण घेतलेले आहे आणि आईसाठी गोळी पण घेतलेली आहे. आणि आम्ही जात होतो पण पाऊस परत सुरू झालेला आहे, तर त्यासाठी येथे थांबून गेलो आहे आम्ही. जोरात नाही आहे पाऊस पण तरी पण आहेच असा. तर आम्ही जातपर्यंत तर ओले होऊन जाऊन त्यासाठी मग आम्ही इथे थांबलेले आहे. तर आम्ही आता आलेले आहे घरी आणि पाऊस तर चालूच आहे, पण आम्ही पावसामध्येच थोडा बारीक बारीक पाऊस होता, काही जास्त नव्हता.
असा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.